काँग्रेसचा हात सोडून भाजपावासी झालेले अशोक चव्हाण भाजपमध्ये आले असले तरी चव्हाण अतिशय सावध भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. निमित्त आहे त्यांचे वडील शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांचं. जयंतीनिमित्त होत असलेल्या कार्यक्रमांच्या कोणत्याही बॅनरवर भाजपाच्या नेत्यांचे फोटो किंवा भाजपचा उल्लेखही नसल्यानं नांदेडमध्ये त्यांच्या भूमिकेबद्दल चर्चा रंगली आहे. देशाचे माजी गृहमंत्री स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अशोक चव्हाण यांच्या भोकर मतदारसंघात भोकर आणि अर्धापूर शहरात महाआरोग्य शिबिर, तर नांदेड शहरात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पण या कार्यक्रमांसाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर भाजपाचा साधा उल्लेख किंवा भाजपच्या एकाही नेत्याचा फोटो नसल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. बॅनरवर केवळ शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण, त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण आणि मुलगी श्रीजया चव्हाण यांचेच फोटो आहेत. लोकसभा निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना लागलीच भाजपनं राज्यसभेवर खासदार केलं. नांदेड लोकसभेची जागा जिंकून यावी यासाठीच भाजपनं ही खेळी घडवून आणल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पण चव्हाण यांच्यासारखा दिग्गज नेता आल्यानंतरही नांदेड लोकसभेत भाजपचा पराभव झाला. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्यांचा नकारात्मक परिणाम झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे चव्हाण सावध भूमिका घेत आहेत का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. भोकर मतदारसंघातून अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया विधानसभेसाठी तयारी करत आहे. पण भोकर मतदारसंघातून लोकसभेत भाजपला केवळ 800 मतांचीच आघाडी मिळाली होती. त्यामुळं अशोक चव्हाण यांचं वर्चस्व संपलं आहे. त्यांच्या मुलीनं भाजप सोडून अपक्ष लढवावं अशी जनतेची मागणी आहे. त्यामुळंच कोणत्याही बॅनरवर भाजप नेत्यांचे फोटो लावले नसावेत अशी प्रतिक्रिया काँग्रेसनं दिली.
नाही, अभी जो तुम्ही म्हणाले की त्याच्यात जो कार्यक्रम घ्यायले 14 तारीखला काही वेगळे वेगळे कार्यक्रम घ्यायले, पण त्याने जो आहे भाजपचे नेते लोकांची फोटो टाकले, ते त्याला भीती वाटायली. आता त्याचा जो भोकर मतदारसंघमध्ये जो त्याची मुलगी उभा राहणार आहे अनिताताई जो चव्हाण जो फिराले, लोक म्हणाले की भाई तुम्ही भाजपच्या कमळ घेऊ नका, तुम्ही ते वेगळा लढा, अपक्ष लढा, पण भाजप कमळ जो चिन्ह घेऊ नका तुम्ही. याच्यासाठी त्याने ते फोटो टाकाले नाही भाजप त्याच्यामध्ये टाळता येते, क्योंकि लोकांचे ते मतदारसंघ भोकर मतदारसंघ बघितले आप विधानसभा लोकसभामध्ये त्याला फक्त 263 की फूट लीड भेटलेली आहे.
टाळताय.
स्वतः 1 लाख भेटली होती त्याला विधानसभेला. आता बघा की बरोबर आज झालेला आहे. तर लोकांचा जो आहे अशोक चव्हाण का वर्चस्व गेलं आहे, तर अशोक चव्हाणचा काही राहिलेला नाही. त्याने स्वतः आपणासाठी 6 वर्षे जो आहे राज्यसभावर गेलेले, त्याच्या मजा झालेला आहे, पण वा ते मतदारसंघ त्याच्या नाही आता.
चव्हाणांच्या बॅनरवरून भाजप नेत्यांचे फोटो किंवा भाजपाचा उल्लेख गायब असला तरी कार्यक्रमांच्या आयोजकांनी मात्र बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय. शंकरराव चव्हाण यांचे नांदेड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील काम खूप मोठे आहे. ते अनेकांसाठी श्रद्धेय आहेत. काँग्रेसनेही त्यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. त्यामुळे शंकरराव चव्हाण यांची जयंती हा काही पक्षीय विषय नाही, अशी प्रतिक्रिया मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजक माजी राज्यमंत्री DP Sawant यांनी दिली.
नाही, नांदेड जिल्ह्यासाठी शंकरराव चव्हाण हा कुठला पक्षीय विषय नाही, तर तो आस्थेचा विषय आहे. नांदेड जिल्ह्याचा शेतकरी शंकररावजी चव्हाण साहेबांना विसरू शकत नाही, कारण ते जे काही इरिगेशन फॅसिलिटीज नांदेड जिल्ह्यात झालेल्या आहेत ते केवळ आणि केवळ शंकररावजी चव्हाण साहेबांच्या काळात झालेलं आहेत, हे जनता जाणते. त्यामुळे साहेबांची, शंकररावजींची पुण्यतिथी, जयंती हा कुठल्या पक्षाचा विषय नाही आहे, मी तरी असं मानत नाही. कारण सगळ्याच पक्षाचे लोक ह्या ना त्या कारणाने शंकररावजींसोबत पूर्वी जोडलेले होते आणि आताही त्यांच्या विचाराने त्यांच्याशी जोडलेले आहेत आणि त्यामुळे अमुक पक्षानेच त्यांची जयंती करावी असं काही नाही आहे. हा, आणि म्हणून आम्ही आज जो माझ्याकडून जे आम्ही मॅरेथॉन करतो आहोत ते विद्यार्थ्यांना सोबत घेऊन करावं आणि शंकररावजींबद्दल विद्यार्थ्यांना पण नवीन पिढीला माहिती व्हावी याकरिता केलेला हा प्रयत्न आहे. आता अशोकरावजी चव्हाण ते फ्लॅग ऑफ करणार आहेत त्या रॅलीला, त्यामुळे ते BJPचेच आहेत आणि BJPचे अनेक कार्यकर्ते असो किंवा नेते असो, हे वैयक्तिक लेवलवर त्यांची जयंती साजरी करतात, आज नाही पूर्वीपासून करतात. त्यामुळे हा काही पक्षीय विषय असं मला वाटत नाही.
लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही, त्यामुळं भाजपमध्ये गेले असले तरी चव्हाण सावध भूमिका घेत आहेत का, की भाजप नेत्यांचे फोटो टाळणे, भाजप पक्षाचा उल्लेखही टाळणे यामागे आणखी काही दडले आहे, याची चर्चा नांदेड जिल्ह्यात रंगली आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.